मराठ्यांनी, आपण बी कट्टर मराठे बाकीच्या जातीसारखे. हो मर्दानो, आता मात्र सावध राहा. जरी एखाद्या वेळेस भाजपमध्ये राहायची वेळ आली, सामान्य मराठ्यावर काय दडपण असलं, जिल्हा परिषद सदस्याचं, पंचायत समिती सदस्याचं, माजी आमदाराचं, तुमचा कोणी नातलग असला आणि जर यांनी आपल्याला दुसरं काम सांगतोय, निवडणुकीच्या आत मराठा आणि कुणबी एकच हे कायदा जर पारित नाही केला, यांनी सरसकट मराठ्यांना जर आरक्षण नाही दिलं सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून, तर तुम्हाला आजच सांगतो, यांना निवडणुकीत यांचा कार्यक्रम लावा. भला मी तुम्हाला जर सांगायला नसेल त्यावेळेस तर हे डाव टाका, पर्यायचं नाही, अजिबात कोणी खचायचं नाही. मला जेलला टाकलंय म्हणून किंवा मला गोळ्या घातल्यात म्हणून, मला कुठं त्यांनी रॅलीत कशात दौऱ्यात गोळ्या घालून मला मारलंय म्हणून एकानं विखरून जायचं नाही. माझ्यानंतर सुद्धा ही चळवळ तुम्ही चालवायची, किंवा मी आता उपोषण करताना जरी मेलो तरी खचायचं नाही अजिबात. ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही, ज्याने आपल्या पोरांना